जातो तिथे आम्हा सांगतो कुणीतरी, सुखे करावा संसार आणि वाचावी ज्ञानेश्वरी. जाईल तिथं सांगतो लोकांना एक महाराज आहे म्हणून. पण लोक तुम्हाला सांगतो इतके हुशार निघाले गीते साहेब, सांगता सोय नाही तुम्हाला सांगतो. मी म्हणायला लागलो जातो तिथे आम्हा सांगतो कुणीतरी, सुखे करावा संसार आणि वाचावी ज्ञानेश्वरी. साहेब लोक एवढे हुशार होते, असा 10:15 वाजलेले होते, कार्यक्रम चालू होता. ते पाठीमागं बसलेला म्हणलं, ते उठलं, मी म्हणतोय असं, तर त्या माणसानं उत्तर काय दिलं असेल लक्षात ठेवा. त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की आपल्या देशामध्ये खूप काम करण्याची गरज आहे. त्या माणसाचं उत्तर असं होतं सर की ते म्हणाला, सर मी म्हणायला लागलो जातो तिथे आम्हा सांगतो कुणीतरी, सुखे करावा संसार आणि वाचावी ज्ञानेश्वरी. ते पाठीमागून म्हणतं, सर आज ज्ञानेश्वरी आलीच नाही. ज्यांना कळालं त्यांनी इथं हसा, नाही कळालं तर घरी हसा. पण मला तिथेही वाईट वाटलं नाही सर. मला वाईट याचं वाटलं की ते पुढं म्हणतं की सर आमच्या हिताची काळजी एवढी नका वाहू, सुखे जाऊ नरकात कमीत कमी तिथे तरी नका येऊ. मला सांगा, अशी माणसं असतील तर जग सुधारायचं कसं हा प्रश्न असतो कधी कधी. आणि आम्ही आता